laxmicha pavlani या सिरियलमध्ये सोळा जानेवारी रोजी तुम्हाला असं दिसून येईल की कला अद्वैतसाठी कॉफी घेऊन जाते आणि त्यावेळेस advait मोबाईलवरती बिझी असतो आणि अर्जंट मेसेज ईमेल करत असतो. तर त्यावेळेस ती बघते की तिथे आईने दिलेला kurta आणि माझाही kurta आहे, नक्की कोणाचा kurta घालेल. जर त्याने माझा kurta घातला तर मी अंबाबाईने दिलेला एक संकेत समजेल. पण अद्वैतचं मात्र ठरलेलं असतं की आईने दिलेला कुर्ताच घालायचा. तर असं त्याच्या मनामध्ये असतं आणि तो ईमेल मेसेज जे काही काम करत असतो, वाचत असतो मोबाईलवरती, त्यावेळेत कलाने दिलेली कॉफी पित असतो आणि कॉफी पित असताना त्याच्याकडून चुकून कॉफी त्याच्या त्या येल्लो कलरच्या कुर्त्यावरती पडते, जो kurta त्याच्या आईने दिला होता. आता त्याला प्रश्न पडतो की मी आता ह्या kurta कसा घालू. तर मग नेमकं त्याचं कलाने दिलेल्या कुर्त्यावरती लक्ष जातं आणि यानंतर तो विचार करतो की मी हा kurta घालेन. आता advait कलाने दिलेला kurta घालतो आणि बेडरूम बाहेर येतो. तर तिथे कला उभी असते, हाच विचार करत की advait माझा kurta घालेल का. हे पाहताच की advait बाहेर येतोय आणि कला त्याच्याकडे पाहताच आनंदी होते आणि आश्चर्याने बघते की त्याने माझा kurta घातलेला आहे. तर advait तिला म्हणतो, अशी काय पाहतेस, मी छानच दिसतो, मला माहिती आहे, मी काही तुला विचारणार नाही आहे. हे बोलून तो निघून जातो. यानंतर advait तिथून निघून जातो आणि कला मनातल्या मनात म्हणते, आई अंबाबाई, चांदेकरने मी दिलेला kurta घातला, असं म्हणून ती आईचे मनातल्या मनात धन्यवाद करते. यानंतर दुसरीकडे पाहताच रजनी आणि काजल एकमेकींशी बोलत असतात आणि सोहम शिडींवरून खाली येत असतो. शिड्यांवरून खाली येत असताना त्याची नजर त्या दोघींकडे जाते आणि तो विचार करतो, या दोघी किती छान गप्पा मारतायत, की किती गोड हसतायत. तेवढ्यात त्याच्या मनामध्ये एक विचार येतो की ह्या गप्पा तात्पुरत्या असतील, तिला त्या सगळ्या गोष्टींचा काहीच फरक पडत नाही. पण इकडे या दोघींच्या गप्पा छान रंगलेल्या असतात. रजनी मॅडम म्हणत असतात, तू किती गोड दिसतेस, आणि काजल म्हणत असते, तुम्ही माझी मस्करी करताय का. असा हा यांच्या थोडासा गप्पांचा सीन चाललेला असतो. यानंतर सोहम त्या दोघींकडे पाहत असताना सोहमच्या मनामध्ये येतं की ह्या दोघी किती गोड बोलतायत, पण हे किती काळापुरतं असेल माहीत नाही, त्यापेक्षा काजलला बाजूला घ्यावं आणि बोलावं. मग तो काजलला म्हणतो, काजल जरा साईडला ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं बोलून तो काजलला साईडला घेतो आणि म्हणतो, माझ्या आईशी जवळीक साधायचा प्रयत्न करू नकोस, ती खूप इमोशनल आहे माझ्यासारखीच, आणि तुझ्यासारख्या निर्दयी इमोशन्स नसलेल्या पोरीला काही फरक पडत नाही, त्यामुळे आमच्यापासून दूरच राहा. आधी मैत्री करतात, जीव लावतात आणि नंतर दुसऱ्याच्या मनाचा विचार न करता सगळे संबंध तोडून टाकतात, असं सोहम काजलला म्हणून तिथून तो निघून जातो. आणि दुसरीकडे पाहताच रोहिणी मॅडम आणि नैना ह्या दोघी बेडरूममध्ये असतात आणि तेव्हा तिथे नैना हा विचार करत असते की ही बाई माझं आता डोकं फिरवणार आहे, ही का निघून जात नाही, का माझ्या पाठी लागले, असा विचार करत असताना नैना रोहिणीला म्हणते, तुम्ही खाली जा, मी एकटी होईल माझी माझी तयार. तेव्हा रोहिणी म्हणते, नाही गं, मी तुला तयार करणार, तू एकटी कशी तयार होशील. नैना खूप रिक्वेस्ट करते की नको रोहिणी मॅडम, कारण मला खूप अनबॅलन्सिंग वाटतंय, मला असं मी माझ्या आईकडून सुद्धा तयार होत नाही, असं सगळं खोटं नाटक करत असते. आणि तेवढ्यात तिकडून रजनी मॅडम येते आणि रजनी म्हणते की तुम्हाला आबांनी बोलवलं आहे. तर रोहिणी म्हणते, मला मला कशाला आता आबांनी बोलवलं असेल. मग असा विचार करत ती खाली निघून जाते. आणि यानंतर दुसरीकडे पाहताच कलाची आई किचनमध्ये असते आणि ती दूध तापवायला ठेवते. तर ती दूध फ्रेशच तापवायला ठेवते, पण ते दूध नासून जातं. हे पाहताच कलाची आई म्हणते, अरे देवा, दूध कसं काय फाटलं, असं म्हणत ती देवाऱ्यात जाते आणि देवासमोर उभी राहते आणि म्हणते, तापवलेलं ताजं दूध कसं नव्हे तर फाटलं, दूध हा तर शुभ संकेत असतो, मग आज हे असं कसं व्हायलंय? आई अंबाबाई, हा असला कसला संकेत आहे, काय समोर वाढून ठेवलंय? आज या घरामध्ये लय मोठं कार्य आहे, कुठली बी अडचण येऊ देऊ नकोस देवी आई, अशी रिक्वेस्ट करत असते अंबाबाईला. माझ्या नैनीला सांभाळ, सगळ्या विघ्नांवरती मात केली आम्ही, आता हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे, असं बोलून ती देवीपुढे हात जोडते. तेवढ्यात कला येते आणि म्हणते, आई अगं तू इथे आहेस, मी केव्हाची शोधते तुला, अगं तू का रडतीयेस? कला विचारते, आई तुला कुणी काही म्हटलंय का, सांग मला काय झालंय, का रडतीयेस? तेव्हा आई म्हणते की नाही गं, माझ्या मनामध्ये वेगळे वेगळे विचार येत आहेत, ताजं दूध फाटलं, ह्यो कसला संकेत आहे, सगळं कार्य निर्विघ्नपणे पार पडेल ना, माझ्या मनाला खरंच भीती वाटतीये, आपल्या नैनीचं काही काय अडचण तर येणार नाही ना, असं कलाशी बोलत असते आई. आणि कला म्हणते, आई तू अजिबात घाबरू नकोस, असं काहीच होणार नाही. आणि आई तूच म्हणतेस ना, चांगल्या कार्याची सुरुवात आई अंबाबाईच्या आशीर्वादाने होते, मग तसंच सर्व कार्य आई अंबाबाई चांगल्यापणाने निर्विघ्नपणे पार पाडून घेईल, तू विश्वास ठेव, मी आहे ना, असा तिला दिलासा देते. आणि त्यानंतर आईला तिथून पाठवून ती देवाऱ्याकडे लक्ष देते आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी पाहते तर काय, दिवा फरफरत आहे, दिवा जातोय की काय असं करून ती दिव्याला हात लावते दोन्ही साईडून आणि म्हणते, आईची भीती खरी तर होणार नाही ना, असं तिच्याही मनामध्ये विचार येतो आणि तीही थोडीशी घाबरली जाते. आता इकडे पाहताच हॉलमध्ये सगळ्यांची तयारी चालू असते आणि तेवढ्यात कला आणि अद्वैत शिड्यांवरून खाली येतात. हे पाहताच रॉकेट म्हणतो, अरे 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 किती छान दिसत आहेत हे. संगीता मावशी इकडे या, रजनी मॅडम इकडे या, बघा अद्वैत आणि कला कसे सुंदर दिसत आहेत, काय काटाकीर जोडी आहे दोघांची. कलाची आई तिच्या तोंडावरून हात फिरवून घेते आणि म्हणते कोणाची नजर नको लागायला, असं करून तिचं खूप कौतुक करतात. कलाची आई म्हणते जा आबांचं आता दर्शन घे जा. आबांचं दर्शन घेऊन होताच आबांचं दर्शन झाल्यानंतर अद्वैतची आई इकडून येते आणि म्हणते अद्वैत मी दिलेला kurta कुठे आहे? अद्वैत म्हणतो आई तू दिलेला kurta आहे तिकडे वरती आहे, त्यावर ना कॉफी सांडली म्हणून हा घातला. तर अद्वैतची आई म्हणते की हा कोणी दिला, हा कोणी दिला म्हटल्यावरती तो म्हणतो की हा kurta कलाने दिलेला आहे. आई म्हणते तिने दिलेला kurta तुला घालायचा होता म्हणून ही सगळी नाटकी चालली तुझी. तेव्हा अद्वैत म्हणतो नाही आई खरंच कॉफी सांडलेली आहे. तेव्हा त्याची आई म्हणते तुला पटते ना जे चाललंय ते, मग राहू दे, मग मी काय बोलणार ना. तेवढ्यात तिकडून रोहिणी येते आणि म्हणते आबा तुम्ही मला कशासाठी बोलवलेलं आहे, काय काम होतं का? आबा म्हणतात काजल जा त्या डायनिंग टेबलवरचं गिफ्ट घेऊन ये. आणि सरोजला म्हणतात सरोज ते गिफ्ट रोहिणीला दे. आबा ते गिफ्ट देत असताना म्हणतात चांदेकरांकडून सुनेसाठी. इथे यांचं हे सगळं चाललेलं असतं तर नैनीचं तिकडे बेडरूममध्ये हा विचार करत असते नैना की मला तर यांचं काही कळतच नाही आहे की अचानकच ही बाई अचानकच एवढी का मागे लागली आहे माझ्या, नको तेव्हा एवढं कसलं प्रेम उतू चाललंय, आधी तर इतकं तिरकं वागायच्या आणि आता अचानक एवढं प्रेम उतू चाललंय, मलाही ते अपचन व्हायला लागलंय आणि तेही नको त्या वेळेमध्ये. जाऊ दे मी पटकन साडी नेसून घेते नाही तर परत टपकायची, परत माझ्या मागे लागायची. असं बोलून नैना तिचा विषय संपवते. तर इकडे काय अद्वैत आणि कला हे दोघं सारखंच भांडत असतात. ती अद्वैतला म्हणत असते शुक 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 शुक. तर अद्वैत म्हणतो काय आहे शुकशुक का करतेस? तर कला म्हणते ती फुलांची परडी हवी होती मला म्हणून तुला शुकशुक करतेय. फुलांची परडी देत अद्वैत म्हणतो काय अशी का बघतीयस, असं विचित्र का असतेस, मगासपासून बघतोय तुला. तर कला म्हणते मी खूप खुश आहे आज. अद्वैत म्हणतो का? कारण मी दिलेला kurta घातलास ना तू. तर अद्वैत म्हणतो एवढं खुश व्हायची गरज नाही आहे, कॉफी सांडली होती आईच्या कुर्त्यावर म्हणून तुझा kurta घातला. आता इकडे हॉलमध्ये सगळे जमा असतात. तेवढ्यात नैना तयार होऊन खाली येते आणि रजनी मॅडम म्हणतात नैना किती सुंदर दिसतेस असं म्हणत असताना र राहुल जातो आणि नैनाला हात देतो. हात देऊन तो तिला खाली घेतो आणि यानंतर कलेची आई नैनाचं खूप कौतुक करते आणि कौतुक करत असताना म्हणते खूप छान दिसतेस, खूप गोड दिसतेस, माझीच नजर नको लागायला माझ्या लेकीला असं म्हणते. नैनाला म्हणते बाईच्या आयुष्यातला हा खूप मोठा दिवस असतो, आता सगळं छान होणार आणि होणारच, अंबाबाईचा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी, आता खऱ्या अर्थाने तुमचं कुटुंब पूर्ण होणार.
चांदेकरांच्या घरामध्ये एवढ्याशा लहान मुलाचं हसणं खिदळणं सगळीकडे घुमणार, पावडरीचा वास, धुपाचा वास असा दरवळणार समधीकडं, असं सगळं कलाची आई म्हणत असते आणि खरंच खूप आनंदी होत असते. नैना हे सगळं ऐकून इरिटेट होते आणि म्हणते, मम्मा नको हे सगळं लेक्चर देऊस, नाही तर ती बाईसुद्धा सुरुवात करेल, असं मनातल्या मनात म्हणत असताना रोहिणी म्हणते की आता हे सगळं होऊ दे एकदाचं. यानंतर कलाची आई नैनाला म्हणते, जा आबांचं पाया पड जा. मग आबांच्या पाया पडायला जाते तेव्हा आबा म्हणतात, नको नैना, या अवस्थेमध्ये वाकायचं नसतं. तर तेवढ्यात रोहिणी म्हणते, हां नका वाकून देऊ, नंतर तिला मी चांगलीच वाकवणार आहे, असं बोलून पुढच्या प्रोग्रामला सुरुवात करतात. नैनाला नंतर एका जागेवर बसवतात आणि यानंतर आबा म्हणतात, saroj घरची मोठी म्हटल्यावरती तू तिची ओटी भर. यानंतर एका मागोमाग एक तिचे ओटी भरतात आणि ओटी भरण्याचा प्रोग्राम पूर्ण करतात. हे पाहत असताना राहुल बोलतो रोहिणीला, हे सगळं काय चाललं आहे मम्मा, काय हे चाललेलं आहे? तर रोहिणी म्हणते, तुझ्या बायकोचं डोहाळे जेवण. तर ती म तो म्हणतो की आता काय मला जेवायलाच बसवतेस का तिच्या बाजूला? तर तो म्हणतो, काय झालं तुझ्या धमाक्याचं? तर असं म्हणत असताना रोहिणी म्हणते, राहुल शांत हो, पेशन्स ठेव, धमाक्याच्या अगोदरची शांततासुद्धा एन्जॉय करायला हवी, असं म्हणून रोहिणी थोडासा पेशन्स ठेव, हा इव्हेंट सगळ्यांच्या आयुष्यभर लक्षात राहिला पाहिजे. आता आपण पुढच्या भागात पाहू की नक्की काय तमाशा होणार आहे.